बदनापूर नगरपंचायत स्थापन झाल्यापासून तसेच बदनापूर तालुका अस्तित्वात येऊन 32 वर्ष उलटले तरी या ठिकाणी अकस्मात घटनांपासून बचाव करण्यासाठी अग्निशमन वाहन नसल्यामुळे Jalna तसंच अंबड किंवा छत्रपती संभाजीनगरहून पाचारण करावं लागत होतं. आमदार नारायण कुचे यांच्या प्रयत्नानं नगरपंचायतला अग्निशमन वाहनासह इतर वाहनं मिळाली असून आमदार नारायण कुचे आणि माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आल्यानं शहरवासियांमध्ये समाधान व्यक्त केलं जाते. बदनापूर शहरासाठी विविध योजनेतून निधी प्राप्त केली असून शहराचा चेहरा मोहरा बदलला जाणार असल्याचं बदनापूर अंबड मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलंय.
46 कोटीची पाणी पुरवठा योजना सुरू करून या शहराचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटविण्यासाठी 46 कोटी रुपये शासनानं मंजूर केले. पहिला मुद्दा. आणि आपण पूर्ण DPR बनवून टेंडर करून काम प्रत्यक्षात आपण ड्राय एरिया असताना, ड्राय एरिया होता म्हणून मी आचारसंहितेमध्येच बिना वर्क ऑर्डरचं काम सुरू करण्याचं काम केलं. याचं एकमेव कारण असं आहे की त्या नदीच्या मध्यभागी जर आपण विहीर घेतली कायमस्वरूपी तिला पाणी राहील. नाही तर आपण जर म्हटलो असतो की जाटवलना यांना पाणी आणून सण हे केलं असतं तर दुष्काळ परिस्थितीमध्ये जर धरणात पाणी असलं तर आपल्या शहरात पाणी आलं असतं, पण आपण जमिनीचंही पाणी मिळालं पाहिजे, म्हणजे जमिनीतूनही विहिरीतून आणि वरचंही पाणी मिळतं. दुष्काळ 2 वर्ष जरी झाला तर विहिरीचं पाणी बंद नाही पडा म्हणून ड्राय दुष्काळ परिस्थिती अजून जेवढा ड्राय एरिया होता म्हणून आपण विहीर ते आता मला वाटतं पूर्ण तत्वात येते. विहिरीचं काम मला वाटतं पूर्ण झालं, मला वाटतं ब्लास्टिंग आणि ते चालू आहे ना,
पाण्याचं काम करतो.
पण पाण्याच्या टाक्या असतात सगळ्या शहरामध्ये, असं नाही कोणताच भाग आपण सोडणार, सगळ्या एरियामध्ये समान पाणी वाटप देण्याचं काम आपण तो करतोय आणि ते भविष्यात जास्तीत जास्त 1 वर्षाच्या आत पाणी पुरवठा योजना पूर्ण होईल, त्याचं कामही सुरू झालं, हे झालं. दुसरा मुद्दा, आज आपण जे लोकार्पण केलं अग्निशामक गाडीची, आपल्या बदनापूरला अग्निशमनची गाडीच नव्हती.
भविष्यात आपल्याला जालन्यावाल्याला सांगावं लागायचं, अंबडवाल्याला सांगायचं, कधी कधी छत्रपती संभाजीनगरहून बी काही आपत्कालीन परिस्थितीला आपण ती आपण 1.5 कोटी रुपयाची केली. वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून 5 कोटी 50 लाख रुपये आपण दिले. दुसरा विशेष भाग म्हणून सांगितलं पाहिजे, नोंद करायसारखी गोष्ट इतिहासात की जो नगरपंचायतचा नियम असा आहे शासनाचा की अमृत 2 मध्ये एखादी योजना जर मंजूर झाली, 5% भाग हा आपल्या नगरपंचायतचा असतो, तो 2 कोटी 30 लाख रुपये पाणी पुरवठाचा होत होता, पण आपण 1 कोटी 30 लाखाचा GR काढून तो शासनातूनच पैसे घेतले, आपल्या ऐपत नाही नगरपंचायतची भरायची.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.